नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, daily job update twenty four या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीसची अपडेट आहे. यामध्ये त्यांनी कायमस्वरूपी रोजगार संदर्भात माहिती मागवलेली आहे. तर चला संपूर्ण परिपत्रक या व्हिडिओमध्ये पाहूया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, प्रति सर्व शासकीय निमशासकीय आस्थापना, खाजगी आस्थापना, यवतमाळ जिल्हा, विषय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेबाबत. या ठिकाणी महत्त्वाची माहिती म्हणजे उपरोक्त संदीर संदर्भाकित विषयान्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णय दिनांक नऊ सात दोन हजार चोवीस अन्वये कार्यान्वित झाली आहे. सदर योजनेचा मुख्य उद्देश हा रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमता वाढ होईल, तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्यप्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देणे हा आहे. सदर योजनेअंतर्गत आपल्या आस्थापनेवर प्रशिक्षण घेतलेल्या उमेदवारापैकी आपल्या आस्थापनेवर किंवा इतर आस्थापनेत किती उमेदवारांना कायमस्वरूपी रोजगार मिळाला याबाबत माहितीसोबत जोडलेल्या विहित नमुन्यात कार्यालयास दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करावी, जेणेकरून सदरची माहिती शासनास सादर करणे सोयीचे होईल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारचा त्यांनी फॉर्मॅट दिलेला आहे. आस्थापनेचे नाव व पत्ता, उमेदवाराचे नाव व मोबाईल क्रमांक, ज्या आस्थापनेत कायमस्वरूपी रोजगार किंवा कंत्राटी स्वरूपाचा रोजगार प्राप्त झाला आहे त्याची या ठिकाणी माहिती द्यायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे पत्र कशामुळे त्यांनी काढलेलं आहे सध्या तरी या संदर्भात कोणतीही माहिती नाही. तुम्हाला काय वाटते या पत्रासंदर्भात कमेंट बॉक्समध्ये अवश्य कमेंट करा आणि ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका, कारण आपण युवा कार्य प्रशिक्षण संदर्भात प्रत्येक अपडेट देत असतो.